मुंबई महानगरपालिकेद्वारे चौदा एप्रिलपासून सुरू असलेल्या अग्निशमन सेवा सप्ताहाचा आज समारोप झाला. यानिमित्त नगरविकास विभागाकडून मुंबईतल्या सांताक्रूझ इथल्या मुंबई विद्यापीठातल्या मैदानात एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्रालयातल्या अग्निशमन सेवा, सिव्हिल डिफेन्स आणि होमगार्ड विभागाचे महासंचालक विवेक श्रीवास्तव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. श्रीवास्तव यांनी अग्निशमन दलाच्या संचलनाचं निरीक्षण करून मानवंदना स्वीकारली. या कार्यक्रमाला नगरविकास विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर के एच गोविंदराज हे देखील उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रपती अग्निशमन सेवा पदक विजेत्या जवानांचा सत्कार करण्यात आला. तसंच या सप्ताहानिमित्त आयोजित स्पर्धांमधल्या विजेत्यांना बक्षिसं देखील देण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथे देखील अग्निशमन दलानं आयोजित केलेल्या विशेष जनजागृती प्रदर्शनाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. चौदा एप्रिल एकोणीसशे चव्वेचाळीस साली मुंबई गोदीत एस एस फोर्ट स्टिंकिन जहाजात स्फोट होऊन लागलेल्या आगीत झुंज देताना मुंबई अग्निशमन दलातले सहासष्ट जवान हुतात्मा झाले होते. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी चौदा एप्रिल ते वीस एप्रिल हा कालावधी अग्निशमन सेवा सप्ताह म्हणून पाळला जातो.